पासून भिवंडीमध्ये फिरतोय आणि सर्वात मोठा हे आहे की जे पाईपलाईन रोड मुंबई महानगरपालिकाने बनवून दिलेला आहे आपल्यासाठी, भिवंडीसाठी, एक मोठा ॲक्सिडेंट तिथे झाला आणि दुर्दैवाने एक मृ मृत्यूही झाली तिथे. तर त्याचे मूळ कारणमध्ये मी गेलं तर तिथे एक इलिगल स्ट्रक्चर आहे. त्या स्ट्रक्चरमध्ये इलिगल म्हणजे तिथे कृत्य चालू आहे आणि तिथेच इलिगल पार्किंग होते भर रस्त्यावर आणि त्यामुळे तिथे ॲक्सिडेंट झाला आणि एवढा मोठा नुकसान लोकांचं झालं. तर आ तिथे जुवा अड्डा असा आहे.
इलिगल कृत्य म्हणजे सर काय?
तर मी तिथे गेलो आज आणि या स्ट्रक्चरसाठी दोन हजार बावीसपासून तो सीवन झाला आहे, म्हणजे धोकादायक झालेला आहे. या स्ट्रक्चरमुळे सहा महिने रोडचा काम डिले झाला. या स्ट्रक्चरसाठी दोनदा व्हिजिट झाली. मी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केली की बाबा या स्ट्रक्चरमुळे जे आज एवढा प्रॉब्लेम जात होतो आहे, पर इथे कुणालाच काही घेणं देणं नाही, लोकांचा जीव जातो आहे. आज मी डिस्पेन्सरीमध्ये गेलो, डॉक्टर नाही. आज मी इथे गेलो शाळांमध्ये, तिथे पण पोलीस बोलवली होती, दारूंची बोटलं आहे तिथे. तर या महानगरपालिकाला जाग देणं गरजेचं आहे. म्हणून मी अधिकाऱ्यांनाही सांगितलं होतं की तुम्ही तरीत, कारण फाईलवर क्लिअर आहे की तो इलिगल आहे. आता इलिगल स्ट्रक्चरला तुम्ही स्ट्रक्चरल ऑडिटची परवानगी देता,
प्रशासन कुठे ते डोळेझाकपणा करतंय.
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के फाईल एकदम क्लिअर आहे. दोन हजार बावीसपासून तो धोकादायक आहे. आता धोकादायक स्ट्रक्चरला कसं तुम्ही स्ट्रक्चरल ऑडिट अलाव करतं, इलिगल स्ट्रक्चरला त्यालाच रिपेअर परमिशन कसं देतं? म्हणजे कुठेतरी मला असं वाटतं आमदार म्हणून की याला अंकुश टाकणं गरजेचं आहे. म्हणून ही कठोर म्हणजे भूमिका मी घेतली, प्रशासनाने त्याची दखल घेतली आणि कारवाई केलेली आहे अधिकाऱ्यांवर. कारण इथे कसं आहे, या महानगरपालिकामध्ये एकही अधिकारीवर तुम्ही कारवाई करू शकत नाही, अशी परिस्थिती आहे. तर ही को कठोर भूमिका घ्यावी लागली मला आणि आज मला समाधान हे आहे की एक कारवाई झालेली आहे.
काय कारवाई करण्यात आली?
मला असं कळवलेलं आहे की एखादा अधिकारीला सस्पेंड केलेलं आहे आज.